यावेळी जरांगे मोठा खेळ करतील याची कल्पना देवेंद्र फडणवीसांना होती. माझे काही अंदाज आहेत, ज्या अंदाजांच्या बेसवरती तुम्ही मला सांगा की जरांगेंना जे शक्ती प्रदर्शन करायचं होतं, जरांगेंना दोन दिवसांमध्ये रोखणंही शक्य होतं, मात्र तरीही सरकारनं ते का केलं नाही? सरकार जरांगेंची मजा बघण्याच्या भूमिकेमध्ये आहे का? प्रश्न आहे. चार महिन्यांपूर्वी या माणसानं सांगितलं होतं की एकोणतीस ऑगस्ट पासून आझाद मैदानावरती बेमुदत उपोषण सुरू होणार. खरं खरं सांगा, सरकारनं चार महिन्यात जरांगेंना रोखण्यासाठी काय केलं? पहिला प्रश्न. मनोज जरांगेंनी आझाद मैदानाची परवानगी आणि तिथे आंदोलन करणार हेही चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं. त्या काळात गणेशोत्सवाचा काळ आहे हेही सरकारला माहिती होतं. मग त्याआधी जरांगेंनी आठ दिवस आंदोलन पुढे घ्यावं अशी मागणी का केली नाही? हास्यास्पद गोष्ट म्हणजे सरकार जरांगेंनी कुठल्या जागेवर आंदोलन करावं, कधी करावं, कोणत्या वेळेत करावं, किती लोकांसोबत करावं, आंदोलनाची दिशा सरकार देत आहे. पण आंदोलनाचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार काय करतंय? दोन दिवसांचा वेळ होता, जरांगेंनी सांगितलं होतं माझा शिवनेरीवर मुक्काम आहे. शिवनेरीवर मुक्काम असणं किंवा जरांगे दोन दिवसांपासून सांगताय सरकारचं जो कोणी आमदार येईल, खासदार येईल, साधा लोक, कोणताही साधा प्रतिनिधी येऊ द्या, जर तो आमच्याशी चर्चा करायला तयार आहे तर आम्ही चर्चा करायला तयार आहोत. या दोन दिवसात सरकारमधील कोणत्या व्यक्तीनं जरांगेंशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला? तुम्ही आंदोलनाबाबत दिशादर्शक सूचक बनतायत, आंदोलनात तोडगा काढण्यासाठी तुम्ही काय करतायत? लक्षात येतंय? पन्नास किलोमीटर पर्यंतच्या रांगा लागलेल्या आहेत. मुंबई जाम झाली आहे, रेल्वे स्टेशन जाम झालेत, मैदान फुल भरलंय, गाड्या आहेत, पोलिसांवरती ताण येतोय. पण हे का नाही लक्षात घेते की कित्येक वेळा हा माणूस उपोषणाला बसलाय? मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे, तुम्हीच तो अध्यादेश काढणार, तुमच्या मागण्या मान्य करणार. विजयी सभा घेतली होती, मनोज जरांगेंना एकनाथ शिंदेंनी पाणी पाजलं होतं. काय झालं? मनोज जरांगे मान्य करतात आम्ही फसलो तिथेच की सहा महिन्यामध्ये तो जी आर ते अध्यादेश काढून लागू करणार होते, तो केला नाही आणि तिथे आमची फसवणूक झाली. आज देवेंद्र फडणवीसांना हा विषय टॅकल करायचा आहे, पण तो टॅकल करण्यासाठी तुमचा कुठलाही प्रतिनिधी जरांगेंकडे ते आझाद मैदानामध्ये पोहोचेपर्यंत गेलेले नव्हते. आज तुम्ही येताल, त्यांच्याशी चर्चा करताल, पण तुम्हालाही माहिती आहे की जरांगेंना मागणी मान्य झाल्याशिवाय ते तिथून हटणार नाहीये.
आजची भूमिका जी असणार आहे मनोज जरांगेंची ती एक लॉंग टर्मच्या राजकारणावर परिणाम करणार आहे. जिथे जिथे मराठा आमदार खासदार असतील त्यांनी मुंबई गाठली पाहिजे, जरांगेंची भेट घेतली पाहिजे. एकटे राधाकृष्ण विखे पाटील तिथे काहीही करू शकत नाहीयेत. चंद्रकांत पाटील, उदय सामंत, माणिकराव कोकाटे, राधाकृष्ण विखे, जेवढी जेवढी मराठ्यांची ताकद आहे सत्ताधाऱ्यांमध्ये, ताकद लावा, आजमावा. सरकार जरांगेंपुढे झुकणार नाही ही देवेंद्र फडणवीसांची भूमिका आहे. पण सरकारला हे कळत नाही की आपल्याला जरांगेंपुढे झुकायचं की नाही हा प्रश्न नाहीये. आज लाखो मराठे तुमच्याकडे बघतायत. त्या आमदार आणि खासदारांना घाम फुटलाय ज्यांच्या मतदारसंघांमध्ये मराठ्यांची संख्या जास्त आहे. जरांगेंच्या नऊ शिलेदारांमध्ये एक एकनाथ शिंदेंच्या पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंबाबत थोडेफार सॉफ्ट भूमिका मनोज जरांगेंची असावी असा अंदाज बांधला जातोय. आज जे लाखो मराठे मुंबईकडे आलेले आहेत त्यांची रिटर्न, त्यांना आता मनोज जरांगे म्हणतात की तुम्ही रिटर्न जाऊ शकता, ज्यांना घरी जायचंय त्यांनी घरी जा. पण यामध्ये सुद्धा एक मोठा गनिमी कावा होणार आहे. कारण मनोज जरांगेंचे मुंबईमध्ये पोहोचण्या अगोदरची भाषणं बघा, जिकडून रस्ता मिळेल तिकडून घुसा, पण मला मुंबईत दिसा. जरांगे सरकार सांगतायत त्या पद्धतीने जाऊन बघतायत. तुम्ही म्हणतायत ना पाच हजार लोक मैदानावर, तर पाच हजार सही. तुम्ही म्हणतात ना गाड्या तिकडे लावायच्या, तर तिकडं सही. तुम्ही म्हणतात ना की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे, तर तसं तर तसं. तुम्ही म्हणतात ना आझाद मैदानावर स्वयंपाक करण्यास परवानगी नाही, बरं तेही तुम्ही म्हणताल तसं. तुम्ही म्हणता ना कायदा आणि सुव्यवस्था बिघडू द्यायची नाही, तेही तुमचंच खरं. जरांगे साधू संत नाही आहेत. जरांगे हा मेसेज महाराष्ट्रात पोहोचवतायत की मी सरकार सांगेल तसं करतोय, मी मराठ्यांना कुठेही हातात दगड घेऊन देत नाहीये, मी मराठ्यांना कुठेही तुम्ही रस्ता रोको करा, वाहतूक कोंडी करा, तुम्ही ॲग्रेसिव्ह व्हा असं सांगत नाहीये. मी तुम्हाला हेच सांगतोय, मी इथे उपोषण करून लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय. मला एक दिवसांची परवानगी दिली आहे, पण आमचे मुख्यमंत्री साहेब उदार मनाचे आहेत, ते मला आणखी परवानगी नाकारून देत आहेत. सहानुभूतीचं वातावरण मनोज जरांगे तयार करतायत आणि एवढं करून जर सरकार आडव्यात जात असेल तर मग मराठे तरी सरळ कुठे आहेत, तेही आडव्यातच घुसणार. हा मेसेज जरांगे देत आहेत. ही सिस्टीम आहे, हे नियोजन आहे आणि हा गनिमी कावा आहे आणि हे डोक्या डोक्यानं सगळं काय ते सुरू आहे. याच्यातून तोडगा काढण्याचा मार्ग एक आणि एकच, जरांगेंच्या मागण्या मान्य करणं. कुठलीही बेकायदेशीर त्यात मागणी नाहीये. अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांकडून लाठीचार्ज झाला होता तर झाला होता, महिला त्यामध्ये रक्तबंबाळ झाल्या होत्या तर झाल्या होत्या. मग या सगळ्या भूमिकांमध्ये ज्यांच्यावरती केसेस दाखल झाले, गुन्हे दाखल झाले, त्याची जबाबदारी कोण घेणार? जर सरकारच्या पोलिसी खाक्यांनी लाठीचार्ज केला होता तर मग आता सरकारने ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले ते मागे घेतले पाहिजे.
ज्यांचे कुणबी प्रमाणपत्र सापडले आहेत त्यांच्याबाबत सगळे सोयऱ्यांचा सुद्धा आदेश लागू केला पाहिजे. काही ठरलेल्या मागण्यात ज्याच्या भोवती हे सगळं घोलतंय. होऊ शकत नाही का? तर होऊ शकतंय. हे सरकारने सिद्ध केलेलं आहे की आपल्या देशात काहीही होऊ शकतंय. ऐंशी तासात सरकार बनवू शकतंय, सरकार कोसळू शकतंय, पक्ष फुटू शकतायत. पक्षांचं जे एकोणीसशे सहासष्ट पासून एकोणीसशे सत्याहत्तर पासून अठ्याहत्तर पासून ज्या ज्या पक्षांचं अस्तित्व आहे, एकोणीसशे नव्याण्णव पासून ज्यांचं ज्यांचं अस्तित्व आहे त्या पक्षांचं अस्तित्व मिटवून नवीनच दोन हजार बावीस तेवीसला एखाद्या पक्षाचा मालक बनू शकतोय. जुने हे एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची घटना लिहिली गेलेली असणार आहे, बाळासाहेब ठाकरेंनी ती उभा केलेली, त्याचा मालक बन बदलला, पक्ष चिन्ह सगळं काढ आणि कायद्यात बसवून दाखवलं ना तुम्ही. सेम प्रोसेस मराठा आरक्षणासाठी लागू करा. मराठा समाजाची मागणी. आता या मागणीला कसं यश द्यायचं हा प्रश्न आहेच, पण सगळ्यात मोठं शस्त्र अस्त्र जे आहे जरांगेंकडे ते आहे मराठा समाजाची ताकद. मराठा समाजाची ताकद म्हणजे मराठ्यांचे आमदार खासदार यांना सुद्धा घाम फोडला. त्यामुळे मागण्या मान्य होईपर्यंत जरांगे कुठल्याही परिस्थितीमध्ये जागा सोडणार नाहीयेत. मुंबईकरांना त्रास होऊ देऊ नका असं मनोज जरांगे वारंवार सांगतायत. त्यांच्या मराठा समाजाचं वाटोळं होऊ द्यायचं नाहीये, मी अंगावर गोळ्या झेलायला तयार आहे, सगळ्या भूमिका जरांगेंच्या आहे. सरकार सहकार्य करत नसल्यानंच मराठी मुंबईत आलेले आहेत. आताही सरकारने जर सहकार्य केलं नाही तर मुंबईतून मराठी जाणारही नाहीत. या भूमिका आहे. या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.